सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सगळे स्वामी सेवेमध्ये मग्न आहात, स्वामी सेवेमध्ये खूप बिझी आहात किंवा स्वामींची सेवा खूप छान प्रकारे करताय आणि स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवून प्रत्येक ताई काही ना काहीतरी उद्योग व्यवसाय घरगुती का होईना करतात. कोणी पिकोफॉल करतं, कोणी ब्लाऊज शिवतं, कोणी नाही का मेस चालवतं, टिफिन सर्व्हिस चालवतं. तसंच म्हणजे प्रत्येकजण विविध क्षेत्रामध्ये विविध प्रकारे चांगल्या उत्तम प्रकारे कार्य करत आहे. तसंच एक जयाताई आहेत ज्या की आमच्या सबस्क्रायबर आहेत आणि त्या राहतात अकुर्डीमध्ये. तर बघा अभिषेक त्यांना कधी कधी पार्सल जाता देतो. तर त्या ताईंचं बघा मसाला त्यांनी घरगुती चालू केलेला आहे आणि ताईंनी बघा त्या दिवशी अभिषेकजवळ जेव्हा अभिषेकने त्यांना पार्सल दिलं त्यावेळेस ताईंनी अभिषेक सोबत मसाला दिलेला आहे. तर त्या सातारच्या आहेत पण खूप छान प्रकारे मसाला बनवतात घरगुती, म्हणजे त्यांच्याकडे डंग वगैरे कुटण्यासाठी आहे आणि खूप सुंदर म्हणजे त्यांनी मला जो मसाला दिला तो मी स्वतःसुद्धा भाजीसाठी यूज केलेला आहे, वापरलेला आहे. खूप छान क्वालिटीची भाजी होते बरं का, कारण टेस्ट खूप महत्त्वाची असते. कारण बघा बाहेर कसं जे काही मसाला मिळतो जसं की मिरची पावडर असेल किंवा मसाला, त्याच्यामध्ये कलर वगैरे ॲड असतात, पण हा जो मसा मसाला आहे तो नॅचरल आहे, त्याच्यामध्ये कोणताही कलर वगैरे ॲड नाही आहे आणि टेस्ट म्हणाल तर खूप छान आहे. तर ताईंनी मसाला दिला, अभिषेकने सकाळ सकाळी मला आल्यानंतर दिला की ताई तुमचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी हा तुम्हाला मसाला दिलेला आहे आणि असे त्यांनी दोन पॅकेट मला मसाल्याचे दिले. तर ताईंना मी कॉल केला तर ताई म्हटलं की ताई मी प्रत्येक वेळेस जेव्हा मसाला नवीन बनवेल तेव्हा मी तुमच्यासाठी नक्की पाठवून देईल आणि तुम्ही नाही म्हणू नका. तर ह्याची भाजी स्वामींना करा. तर भाजी एक मसाल्याचं पॉकेट फोडलंय मी, भाजी भरपूरदा झाली, स्वामींना नैवेद्य दाखवून सुद्धा झाला, पण तुमच्या सर्वांसाठी मी पुन्हा एकदा ह्या मसाल्याची भाजी करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण मसाल्याची क्वालिटी खूप चांगली आहे, टेस्ट म्हणाल तर घरगुती घरच्यासारखा मसाला आहे आणि खरंच तुम्ही सुद्धा त्यांच्याकडून घेऊ शकता. तर काय होतं की बऱ्याच ताईंचं बघा मी साडीची सुद्धा एक पल्लवी ताईंचा साडीचा बिझनेस आहे, त्यांनी मला साड्या पाठवल्या, मी माझ्या चॅनलवरती सांगितली किंवा मी त्यांचा ॲड सॉरी त्यांचा नंबर वगैरे मी तुम्हाला दिला. पण काय होतं माहिती आहे का, ह्याच्यामधून एक गोष्ट घडते की कसं आहे की आज आमचा यूट्यूबला नंबर आहे किंवा आमच्याकडे टीम आहे, मॅन पॉवर आहे, त्याच्यामुळं आम्ही स्वतः कॉल वगैरे उचलत नाही किंवा व्हॉट्सअप मेसेजलाच ॲन्सर असतो. पण काय असतं काही लेडीजची तेवढी तयारी नसते, कारण बघा ह्याच्यामध्ये चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टी येतात. ह्याच्यामधून चांगलं पण होतं आणि ह्याच्यामधून वाईट म्हणजे वाईट कमेंट, वाईट मेसेज, वाईट कॉल किंवा खूप काही गोष्टी अशा चुकीच्या सुद्धा घडतात. ते सहन करण्याची तयारी असायला पाहिजे जेव्हा आपण काही गोष्टी ऑनलाईन करत असतो. तर बघा तिचा मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला, पण नको ते जेंट्स मेसेज करणं, कॉल करणं हे प्रकार चालू झाले बरं का. पण असं नाही करायला पाहिजे. तुम्ही एखाद्या व्यक्तीला म्हणजे आपली बहीण, आपली आई असं समजा ना तुम्ही की आपण त्यांना असा त्रास देऊ का, म्हणजे असा सुद्धा वर्ग आहे की जो लेडीजला त्रास देतो. त्यामुळे बघा मी कधी कधी काही गोष्टी सांगते पण मी त्यांचा नंबर मेन्शन करत नाहीये. पण तुम्हाला कोणाला जर असे मसाले ऑर्डर करायचे असतील तर तुम्हाला अभिषेक त्या ताईंचा नंबर पाठवून देईल, तुम्ही फक्त मेसेज करा.
तर बघा, जसं की तुम्ही जॉबला आहात, ज्या काही वर्किंग वुमन आहेत त्यांना मसाला घरगुती बनवायला जमत नाही, मग त्यांना कसं मार्केटमधलं जे तिखट असतं, जो काही मार्केटमधला मसाला असतो तो वापरावा लागतो आणि त्यांनी काय होतं, पोट खराब होतो, कधीच आहे काय आहे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे ताईंच्या मसाल्याला वास पण आहे आणि फ्रेश सुद्धा आहे बरं का हा मसाला. आणि कसं असतं ह्याला आमच्याकडे, म्हणजे मी कोल्हापूर सांगली साईडचे आहे, आमच्याकडे चटणी म्हणतात. ह्याच्यामध्ये एवढा मसाला घालतात की दोन किलो दोन किलो जर चटणी असेल तर त्याला जवळपास नाही का दोन अडीच हजाराचा मसालाच असतो. त्याच्यामध्ये खडे मीठ असतं, त्याच्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, लसूण, हळकुंड, खोबरं, म्हणजे भरपूर मसाला टाकून हा मसाला तयार केलेला असतो बरं का. बदाम फूल आमची आई अजून पण आम्हाला हा मसाला बनवून देते. म्हणजे एकदमच आमच्याकडे चटणी जे तिखट आहे गावचं ते एकदम बनवून एक पाच किलो दहा किलोचा येतो. पण हा ताईचा जो मसाला आहे तो सेम जसं माझ्या आईने मला बनवून दिलाय सेम तीच टेस्ट आहे आणि त्याच क्वालिटीचा मसाला आहे. जर तुम्हाला हे मसाले जर ताईंकडून घ्यायचे असतील तर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, ताईंचा नंबर तुम्हाला पाठवला जाईल. तसंच बघा, भरपूर ताई लोणचं पापड वगैरे सुद्धा करतात. तर काय होतं माहिती आहे का की प्रत्येकाला तुमचे नंबर शेअर करणं शक्य नसतं. कारण काय होतं की नंतर तुम्ही स्वतः सांगता की ताई असं असं आम्हाला मेसेज येतात, कॉल येतो, आमचा नंबर मेन्शन मेन्शन करू नका. त्यामुळे मी कोणाचाही नंबर मेन्शन करत नाही. तर त्या ताई आकुर्डीमध्ये राहतात, तर जिथं तुम्ही तुम्ही जवळ असाल आकुर्डी, डांगे चौक, वाकड, रहाटणी, रावेत, औंध, तर तुम्ही तिथं जाऊन ताईकडून हे मसाला घेऊ शकता. माहीत नाही ताई ऑनलाईन पाठवतील का नाही, त्यांना अजून मी विचारलं नाहीये. पण तुम्ही आसपास कुठं जवळ राहत असाल तर ताईकडे जाऊन तुम्ही हा मसाला नक्की परचेस करू शकता. घ्यायचा असेल तरच मेसेज कॉल करा, कारण काय होतं की घेणारा वर्ग कमी असतो, टाइमपास करणारे लोक जास्त, ह्याच्यामध्ये जेंट्सचं पण प्रमाण आहे, तसंच काही लेडीज पण अशा त्रासदायक आहेत बरं का. आता बघा, एक रात्रीचाच अनुभव सांगते. आता एक ताई आहेत वाकडच्या, त्यांना मूर्ती द्यायची. मी रात्रीच लाईव्हमध्ये मंत्रपुष्पांजली केली, त्यांची पूजा केली, तर मला मेसेज आला की मला मूर्ती घ्यायची आणि मी त्यांच्या घरी जाऊ का बघायला. अहो तुम्ही आता एवढे व्हिडिओ बघताय, मूर्ती तुम्हाला व्हिडिओमध्ये जशी आहे तशीच येते, त्याच्यामध्ये काही बदल नसतो. लाईव्ह सुद्धा मी मूर्ती दाखवते आणि तुम्हाला तुम त्यांचा नंबर मला शेअर करण्याची त्यांच्या परस्पर परवानगी नाहीये, कारण आज युट्यूबला नंबर आहे किंवा युट्यूबच्या माध्यमातून मी कोणालाही कोणाचाही नंबर किंवा कोणत्याही डिटेल्स शेअर नाही करत, ॲड्रेस असो नंबर असो. तर बघा त्यांनी असं मला त्रास दिला की त्या ताईंचा नंबरच मला पाहिजे. पण असं कसं काय तुम्ही कोणाचा नंबर मागू शकता असं? आणि समोरचा व्यक्ती तरी का नंबर देईल तुम्हाला? तुम्हाला ना मी ओळखते ना तुम्ही त्या ताईंना ओळखता ना त्या ताई तुम्हाला ओळखतात. त्यामुळे प्लीज असं कोणाचाही नंबर कोणीही मागू नका आणि कोणीही स्वतःचा नंबर खाली डिस्क्रिप्शन जे माझं काही असतं कमेंट त्याच्यामध्ये टाकू नका कृपया करून. कारण कसं असतं की आज सोशल मीडिया म्हणजे अख्खं जग बघत असतं किंवा आपले व्हिडिओ बऱ्याच ठिकाणी बघितलं, त्यामुळे तुमच्या नंबरचा कोणता तरी गैरवापर किंवा मिसयूज होऊ नये ह्यासाठी मी प्रत्येक वेळी सांगते की तुम्ही तुमचा कोणताही नंबर मेन्शन करू नका.
तुम्हाला काय हवं असेल, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर मी माझा नंबर दिलेलाच आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करा. तर बघा असा हा ताईंचा मसाला आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, सगळ्यांच्या सेफ्टीची जबाबदारीसुद्धा माझ्यावरती असते. कारण कसं आहे की तुम्ही सगळे विश्वासाने आणि एवढ्या आशेने व्हिडिओ बघता, तुमचं माझ्या सेवेमधून चांगलं होतंय, कल्याण होतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण बघा बऱ्याचशाच ताईंचे व्यवसाय चालत नव्हते, उद्योग चालत नव्हते, आज त्यांचा व्यवसाय चांगला चालतो, त्यांचे उद्योगसुद्धा चांगले चालत आहेत. तर ही खूप मोठी गोष्ट आहे. एका ताईचा अनुभव आहे, तो सुद्धा तुम्हाला ऐकायला भेटेल. कारण कसं असतं की कोणतीही गोष्ट बाजारातून विकत आणणं आणि त्याच्यावरती सेवा करणं ह्याच्यामध्ये फार फरक असतो. आणि सेवेने प्रत्येक गोष्ट सिद्ध होते. तुमचा भाव महत्त्वाचा असतो. जरी माता लक्ष्मीला एक तुपाचा दिवा लावून जर तिचा जप केला तरी माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसंच कमळगट्ट्याच्या माळेवरती विष्णू गायत्री मंत्र म्हणा, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. जसे की माता लक्ष्मी, भगवान व्यंकटेश्वर बालाजींची सेवा, धनलक्ष्मी कुंचन आहे, त्याचा सुद्धा तुम्ही अनुभव घेऊ शकता. तर ज्या काही छोट्या छोट्या सेवा असतात त्या सेवा करून तुम्ही तुमच्या आयुष्याचं कल्याण करा. तर बघा प्रत्येक सेवा ही स्वानुभवातली असते. प्रत्येक सेवेचं फळ हा प्रत्येकाला मिळतं. फक्त सेवेमध्ये तुमच्या किती सातत्य आहे हे सुद्धा बघितलं जातं, हे महत्त्वाचंच आहे. आज बघा छान वाटतंय, शीतलताईची पूजा छान दिसते म्हणून आपण शीतलताईकडून वस्तू घ्यायच्या, छान देवघर सजवायचं आणि उद्या नको मला कंटाळा आलाय, बघू नंतर पूजा करता येईल, असं नाही चालत. कारण कसं असतं, तुम्ही जेवढी सेवा कराल, जेवढी से शीतलतेने किंवा श्रद्धेने सेवा कराल तेवढी ती सेवा सकारात्मक होते आणि ते सेवेचं फळ तुम्हाला मिळायला सुरुवात होते. त्यामुळे जे कराल ते मनापासून करा, पूर्ण श्रद्धेने करा. सेवा नसेल करायची तर कोणतंही सामान खरेदी करू नका. आम्ही विकतो म्हणून सांगणार नाही तुम्ही हे घ्याच, तुम्हाला फरकच पडणार, तुम्ही घेतलंच पाहिजे, असं नाहीये. शेवटी कसं आहे, आम्ही देतोय ना, मी माझ्यातून सेवा करून देते, त्यावेळेस त्या गोष्टीचा अपमान होतो, ज्या आध्यात्मिक गोष्टी आहे. आता बघा बऱ्याच ताई गुरुचरित्र पारायण घेतात, बऱ्याच ताई सारामृत आणतात, बऱ्याच ताई जपाच्या माळा, म्हणजे इतकं देवाचं सामान गोळा करून ठेवतात, पण एकही सेवा करत नाही. ते सामान अक्षरशः धूळ खात पडतं. म्हणजे तुमच्या सवडीनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही सेवा करणार. आयुष्यात जर खरंच अडचण आली, तुमच्या आयुष्यात वाईट प्रसंग आला तरच तुम्ही जप करणार, असं का? रोज का नाही करायचा? रोज जेवण करतो, रोज आंघोळ करतो, रोज चांगले कपडे घालतो, रोज आपण मेकअप करतो, रोज आपण सगळं रुटीन रोजच्या रोज चालू आहे. मग सेवा कधी तरच का? म्हणजे प्रॉब्लेम आला, अडचण आली कीच देवाचा धावा घ्यायचा, हे कितपत योग्य आहे हे तुम्हीच ठरवा. त्यामुळं जी पण वस्तू घेताय ती वस्तूचा विचार करा, अरे मी सेवा करू शकतो का, माझ्याने होणार आहे का, किंवा मला नाही का त्यातून काही मिळणार आहे का, असा पण विचार असतो. काही मिळणार आहे का म्हणून सेवा नाही करायची. की ही सेवा केल्यानंतर खरंच माझी परिस्थिती सुधरेल, मला चांगला मार्ग मिळेल, किंवा मला एक आध्यात्मिक सेवेची चांगली ओढ लागेल, चांगली सवय लागेल आणि माझ्याकडून सगळे देवी देवता छान सेवा करून घेतील आणि माझा कर्मभोग कमी झाला की मला जे हवं ते मिळणारच आहे. शेवटी विषय कर्माचा आणि प्रारब्धाचाच असतो. बाकी तुम्ही बघा कितीही सेवा करा, काही करा, पण तुमचं कर्म चांगलं नसेल किंवा तुम्ही गरजूंना मदत करत नसाल किंवा तुम्ही खरंच वाईट वृत्तीची व्यक्ती असाल, एखाद्याला त्रास देत असाल विनाकारण किंवा एखाद्याचं जे काय आहे ते बळकावून घेत असाल तर तुम्हाला कोणतं सुख मिळत नाही किंवा तुम्ही कितीही काही करा तुमची कधीच प्रगती होत नाही. कारण प्रामाणिकपणा, कष्ट आणि गुरुची साथ ह्या तीन गोष्टी जर तुमच्या आयुष्यात असतील ना, ह्या जगामध्ये तुमची प्रगती होण्यापासून कोणी तुम्हाला थांबवू शकत नाही. कष्ट, प्रामाणिकपणा आणि गुरुची साथ आणि दान करण्याची वृत्ती आणि चांगला अंतरात्मा, चांगलं मन ह्या गोष्टी आपल्याजवळ असायला पाहिजेत. कारण कसं असतं, पैशाची व्याख्या हे जग करतं, पण समाधानाची व्याख्या हे स्वतः आपलं मन करतं. त्यामुळे विचार करा, तुम्हाला समाधान पाहिजे की पैसा पाहिजे का सुख पाहिजे, हे आपल्यावरती डिपेंड करतं. प्रत्येकाला बघा, प्रत्येकाच्या कष्टाचं फळ मिळत असतं. जसं की यूट्यूब चॅनल मी दोन हजार वीसमध्ये काढलं, माझा साडीचा व्यवसाय होता, पण काही कारणास्तव मी तो पुढे नाही वाढवला. पण तेच चॅनल मी स्वामी मूर्ती आर्ट, स्वामी वस्त्र अलंकार, स्वामी लाईफ शीतलमध्ये कन्वर्ट केलं. एक वर्ष नाही, सात सहा सात महिने झाले असतील मी कंटिन्यू छान व्हिडिओ लॉंग बनवते, जसे जमतील तसे. एडिटिंग नसतं, कोणताही एंट्रो नसतं, कोणताही म्युझिक नसतं, काहीच नसतं, जसं आहे तसं मी प्रेझेंट करते. पण आज यूट्यूबच्या माध्यमातून खूप काही चांगलं फळ मला मिळालं, कारण मी सातत्य ठेवलं, त्याच्यावरती कष्ट केले, जसं जमल तसं प्रेझेंट केलं, कोणताही दिखावा नाही, कोणताही शो ऑफ नाही, कोणतं काहीच नाही, जसं आहे तसं. आता बघा, जस्ट स्वयंपाक केलाय, अभिषेक आणि दादा माल आणायला पुण्यामध्ये गेले, त्यांना नाश्ता वगैरे दिला. तसंच बघा सगळी कामं झाली. तर आता ह्या ताईंचा मसाल्याचा व्हिडिओ बनवत होता, सकाळी भाजी करताना आठवलं, पण काय होतं की तेवढं मला ब्लॉगिंग वगैरे करायला वेळ नाही भेटत आहे, कारण माझं कंटेंट हा वेगळा आहे, आध्यात्मिक आहे, पण मी प्रयत्न करते, तर कधी कधी वेळ नाही भेटत. कारण बघा, एखाद्या यूट्यूबरला एखादा व्हिडिओ बनवायचा त्याला प्रॉपर प्लॅनिंग असतं, भाज्या कटिंग झालं, किचन नीटनेटकं ठेवणं आलं, प्रत्येक गोष्टीची नाही का रेसिपीची तयारी करणं, म्हणजे खूप मेहनत असते बरं का. जे यूट्यूबर जे कुकिंगचं बनवतात व्हिडिओ त्यांची मेहनत खूप मोठी असते. तर ह्या गोष्टी असतात, म्हणजे एक यूट्यूबर असाच पैसा कमवता यूट्यूबवर, तो सुद्धा स्वतः मेहनत घेतो, त्याच्यात एक कष्टाचं फळ असतं. आणि बघा ह्यात करिअर आहे, यूट्यूबमध्ये करिअर आहे, त्याच्यातून तुम्हाला चांगली अर्निंग सुद्धा होते, पण चांगल्या वाईट दोन्ही गोष्टी फेस कराव्या लागतात. ह्याची तयारी असेल तर त्याच्यामध्ये बिनधास्त पडावं. तर चला, सगळ्या ताईंना मला वाटतं की मला मोटिवेशनल करायला आवडतं आणि सगळ्या ताईंना ते ऐकायला आवडतं, काहीतरी नवीन त्यांच्यामध्ये त्या आत्मसात करत असतात, प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी नवीन घेतात. तसंच एक ताई आहेत बघा, त्या खूप छान प्रकारे लोणचं आणि पापड बनवतात, कोल्हापूरमध्ये आहेत. पण काय झाले की त्यांच्या घरच्यांची परमिशन नाहीये, ते ऑनलाईन कोणाला कुरिअर वगैरे करत नाहीयेत किंवा ते त्यांचा नंबर मेन्शन करत नाहीत. म्हणजे त्या ताई म्हटलं की जसं ताई तुमचे व्हिडिओ बघते तसं मी स्वामी सेवेत आले आणि स्वामी सेवेतून मी एक छोटासा उद्योग चालू केला, पण भरपूर म्हणजे कोल्हापुरात आसपासचे जे लोक आहेत ते घेतात म्हणे माझ्याकडून. तसंच कोणी पुण्या मुंबईला असेल तर ते सुद्धा त्यांच्याकडून एकदम पाच किलो दहा किलो असे पापड आणि लोणचं बनवून घेतात.
त्या म्हणतात काही नाही ताई, पण घर बसल्या मी दहा हजार कमवते. पहिलं मी घर बसल्या फक्त स्वयंपाक करणे, मुलाला शाळेत पाठवणे आणि घरची कामं करायची, पण असं हे सगळं सांभाळत मी आज दहा हजार रुपये कसे कमवते. तर बघा हे असं असतं, म्हणजे स्वतःवरती विश्वास असेल तर आपल्याला कोणती गोष्ट अशक्य नाहीये, सगळ्या गोष्टी शक्य आहेत. फक्त तुम्ही प्रयत्न करा, एक पाऊल तुम्ही पुढे टाका, तुमच्या पाठीमागून दहा पावले तुम्हाला सपोर्ट करतील. आणि सपोर्ट आणि कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच ताईंचं एकच रडगाणं असतं की ताई आम्हाला खूप काय करायचं पण आमच्या घरच्यांचा सपोर्टच नाही. कारण कसं असतं, जेव्हा आपण काही नसतो तेव्हा घरचे सपोर्टच करत नाही, पण तुमचा जेव्हा बिझनेस वाढतो, जेव्हा त्यांना दिसतं की ह्यांचा बिझनेस वाढतोय, हिला चांगला इन्कम आहे, तेव्हा बघा ते लोक आपल्या मनाने आपल्या पाठीशी. सुरुवातीला कोणाचा सपोर्ट नसतो, त्यामुळे कोणी काय म्हणतंय, कोणी सपोर्ट करेल की नाही ह्याच्यापेक्षा मला काय करायचं हे महत्वाचं आहे. कारण आपलेच आपले पाय खेचतात. त्यामुळे कधी आजूबाजूच्या लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. आजूबाजूच्या लोकांना कधी सांगायचं नाही की माझा व्यवसाय आहे, आजूबाजूच्या लोकांना कधी सांगायचं नाही की माझं यूट्यूब चॅनल तुम्ही बघा, ते कधीच बघत नसतात. तुम्ही बघा <coughs> इतक्या लोकांचे कमेंट येतात, इतक्या लोकांचे मेसेज येतात, तुम्हाला सुद्धा अनुभव असेल, इतके लोक आपल्याशी जोडलेत, पण जे आपल्या आजूबाजू वर्ग असतो ना तो कधीच आपल्याला बघत नाही, कधी कमेंट करत नाही. बघतो आपल्याला की ह्यांचं काय चाललंय, हे काय करतायत, ह्यांचं स्टेटस काय आहे, आज ह्यांनी काय घेतलं, बघतात बरं का, पण बघवत नसतं. हा पण एक खूप मोठा पॉईंट असतो. त्यामुळे जास्त इकडं तिकडं लक्ष नाही द्यायचं, आपलं लक्ष नेहमी आपल्या ध्येयाकडे ठेवायचं. तुमच्या आयुष्यात बघा तुम्ही सुद्धा एक सक्सेसफुल बिझनेस वुमन किंवा तुम्ही सुद्धा खूप काही बनू शकता तुमच्या आयुष्यामध्ये, मोठ्या उद्योजका सुद्धा बनू शकता. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज हा जयाताईंसाठी व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.